इथे पटोला स्टाईलमध्ये चंदेरी सिल्कमध्ये मिळणार आहे. आणि हे पहा, हे पूर्ण कॅटलॉग आहे. ह्याच्यामध्ये डिफरंट डिझाईन तुम्हाला मिळत आहे. तुम्ही बघणार तेच तुम्हाला मिळणार आहे. आणि ही आहे अजमेरा फॅशनची स्वतःचं एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट, जी पहा blouse piece, colour, design, variation perfectly मिळणार आहे. आणि असे कॅटलॉगनी पण लोक बिझनेस करत आहे. नमस्कार मित्रांनो, मी स्वाती तुमच्या सर्वांचं स्वागत करते अजमेरा फॅशनमध्ये. ajmera fashion जी सुरतची सर्वात मोठी टेक्स्टाईल मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे. मित्रांनो, कपड्याचा व्यवसाय करायचा असेल, मी तुम्हाला सांगते कपड्याचा व्यवसाय नक्की करा. ग्रीन व्यवसाय आहे, बिझनेस पुढे घेऊन जायचे, कमी बजेट आहे, डायरेक्टली फॅक्टरीमधनं माल घ्यायचे, कशा पद्धतीने पुढे जायचे, बिझनेस कसा ग्रो करूया किंवा स्वतःच्या पायावर कशा पद्धतीने आपण उभं राहूया, ही संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की भेट घेऊ शकता अजमेरा फॅशनला, संपूर्ण माहिती सुद्धा डायरेक्टली घेऊ शकता. आणि स्क्रीनवर नंबर आमचा दिलेला आहे, तिथेही तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करून संपूर्ण माहिती घेऊ शकता. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे silk saree, जी महाराष्ट्राची शान आहे. म्हणजे काही बारीक कार्यक्रम असो किंवा मोठे कार्यक्रम असो किंवा लग्न प्रसंग असो, बर्थडे पार्टी सुद्धा असो किंवा कोणताही इव्हेंट असो, त्या इव्हेंटमध्ये आपण खूप जास्त प्रमाणात जी साडी घातली जात असते महाराष्ट्राच्या लोकांसाठी, ते आहे silk saree. Otherwise UP, Bihar, Tamil Nadu, Odisha ह्या ठिकाणीही खूप जास्त चालत असते, पण महाराष्ट्राच्या सारखे कोणी नाही घालत. कारण की महाराष्ट्राची जी जनसंख्या आहे ना, ते इतर राज्याकरता जास्त जनसंख्या आहेत. लोक तिथे खूप प्रमाणामध्ये आहेत आणि लोक पसंत करतात क्वांटिटीमध्ये संपूर्ण कलेक्शन. म्हणून आज तुमच्या संग शेअर करणारे सिल्क साड्यांचं कलेक्शन. तुम्ही जर बिझनेस करायचा विचार केले, रेग्युलरच्या साड्या थोडे ठेवा, थोडे silk saree, पैठणी साडी, ऑर्गन्झा साडी आणि खण साडी, बस एवढी साडी तुम्ही ठेवली, तुमचा बिझनेस ऑटोमॅटिकली ग्रो होणार. कस्टमरांना जे पाहिजे ते तुमच्याकडे आहे, कस्टमर का नाही आपल्याकडे येणार? तर मित्रांनो, सुरुवात करूया कलेक्शन पासून. सर्वात अगोदर मी माझ्या बाजूला जे बंच वगैरे ते दाखवणार आहे. हे बंच आहेत, पूर्ण कलेक्शन सेट टू सेट घ्यायचे, सिंगल पीस अवेलेबल नाही होणार आहे. ajmera fashion manufacturing company आहे, सिंगल पीस मध्ये डील नाही करत आहे. संपूर्ण कलेक्शन सेट टू सेट येणार आहे. ते कशा पद्धतीचं सेट येणार आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर सर्वात अगोदर स्क्रीनवर मी थोडेफार कलेक्शन लावलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता. ही साडी तुम्हाला त्रिकोणीमध्ये अगदी छान आणि युनिक डिझाईन मध्ये तुम्हाला इथे साडी मिळते रोज सिल्क मध्ये. या साईडला तुम्हाला सना सिल्क मध्ये मिळणार आहे, कपडा तुम्हाला सना सिल्क मध्ये मिळणार आहे. इथे पटोला स्टाईल मध्ये चंदेरी सिल्क मध्ये मिळणार आहे. आणि ही जी डिझाईन आहे किंवा हा जो कॉन्सेप्ट आहे खूप जास्त डिमांडेड आहे. कांजीवरमची ही साडी राहणार आहे. इथे कॉन्ट्रास्ट मध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे लीची सिल्क मध्ये, इथे बनारसी सिल्क मध्ये, पूर्ण कलेक्शन या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. त्याच्या अगोदर मी तुम्हाला कॅटलॉग सुद्धा दाखवणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने तुम्हाला कॅटलॉग मिळणार आहे, ज्याच्या कारणे तुम्ही आरामात सेल आउट करू शकणार. हे पहा, हे पूर्ण कॅटलॉग आहे. ह्याच्यामध्ये डिफरंट डिझाईन तुम्हाला मिळत आहे, कलर ऑप्शन तुम्हाला इथे मिळून जाणार आहे. नेक्स्ट कॅटलॉग मी तुम्हाला दाखवणार आहे. हे संपूर्ण कॅटलॉग ह्याच्यासाठी दाखवते की आपण फक्त कॅटलॉग ही कुणाला दाखवलं ना तरी सुद्धा ते आरामात घेऊ शकणार. त्यांना पसंत करायला तुम्ही चॉईस दिली, असे 25-30 कॅटलॉग किंवा माल मागवलं तर काय होणार, असे कॅटलॉगनी तुम्ही आरामात सेल आउट करू शकता. हे कलर ऑप्शन, डिझाईन ऑप्शन पाहणार, मॉडेल पिक्चर दाखवताय आणि तशाच पद्धतीची तुम्हाला साडी मिळणार आहे. वही दाखवते, हे पहा, ही जी साडी राहणार आहे ती आपली पैठणी साडीचं कलेक्शन आहे. मित्रांनो, जेवढं व्हिडिओमध्ये होणार, जास्त व्हिडिओमध्ये कलेक्शन दाखवणं पॉसिबल नसतं, म्हणून मी तुम्हाला कॅटलॉग दाखवते का खूप सर्व कलेक्शन आहे. खूप म्हणजे बराच 5000 पेक्षाही जास्त कलर, डिझाईन, पॅटर्न तुम्हाला पाहायची असेल तर तुम्ही Ajmera Fashionला ठीक भेट घेऊ शकता. साडी म्हणा, कुर्ती म्हणा, ड्रेस मध्ये पूर्ण कलेक्शन आमच्यापाशी अवेलेबल आहे. पण हे एकच व्हिडिओमध्ये संपूर्ण कलेक्शन दाखवणं इझी नाहीये, म्हणून थोडेफार सॅम्पल दाखवते. सॅम्पल तुम्ही पहा कशा पद्धतीचं सॅम्पल तुम्हाला मिळते, कारण की हे संपूर्ण कलेक्शन व्हेरायटी आणि व्हेरिएशन खूप मिळणार आहे, ज्याच्या कारणे तुम्ही आरामात सेल आउट करू शकणार आहे, चांगल्या पद्धतीने मार्जिन घेऊ शकणार आहे. नेक्स्ट कलेक्शनची जो कलेक्शन जे मी तुम्हाला दाखवते, रुक्मणी 7 करून वॉल नंबर 7 हे आणि हे कलेक्शन तुम्हाला मी दाखवते. हे पहा, हे पूर्ण नावाच्या हिशोबाने तुम्हाला मिळणार आहे. आणि ही जी साडी, पिवली साडी जी तुम्ही बघताय ना, तशाच पद्धतीची मी तुम्हाला साडी दाखवणार आहे. ही पहा, कॅटलॉग अगोदर सर्वात अगोदर तुम्ही परफेक्टली कॅटलॉगवर नजर करा, त्याच्यावर तुम्ही बघा कशा पद्धतीची डिझाईन केलेली आहे, कशा पद्धतीची बॉर्डर लावलेली आहे, कशा पद्धतीने ब्लाऊज तुम्हाला मिळणार आहे किंवा आपल्या साड्यांच्या निरा कशा पद्धतीने येणार आहे, पल्लूचा जो कॉन्सेप्ट आहे तो कसा येणार आहे, हा तुम्ही कॅटलॉग बघितला. आता मी तुम्हाला ओरिजिनलिटी दाखवते. हे पहा, same to same colour, design different काहीच मिळणार नाहीये, जे तुम्ही बघणार तेच तुम्हाला मिळणार आहे. आणि ही आहे Ajmera Fashionची स्वतःचं एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट, जिथे तुम्हाला जे पाहिजे ते मिळणार. क्वांटिटीमध्ये तुम्ही जर 50, 100, 200, 500, 1000 जेवढे पीस पाहिजे असेल ते देणार आहे ajmera fashion. खूप सुंदर साडी आहे आणि छान अशी उठावदार तुम्हाला इथे जी व्हेरायटी मिळते, इथे तुम्हाला बॉर्डर जी मिळणार आहे दोन्ही बाजूला अशाच पद्धतीची बॉर्डर राहणार आहे. हे पहा, म्हणजे आपण साडी वेअर करतो ना, साडी वेअर करताना ह्या साईडलाही म्हणजे परफेक्टली ह्या साईडलाही बॉर्डर येते आणि तीच बॉर्डर इकडनं जाते आणि आपल्या कमराच्या साईडला येते. तर कमरामध्ये ही बॉर्डर येणार आहे, साईडलाही बॉर्डर येणार आहे आणि आपल्या जे साड्यांच्या निऱ्या आहेत तिथेही अशा पद्धतीची बॉर्डर, पूर्ण 9 मीटरची बॉर्डर मिळणार आहे. आणि पल्लू अशा पद्धतीने simple sober elegant look create करणारा सिरोस्की डायमंड मध्ये आणि टसल सोबत तुम्हाला इथे पल्लू मिळणार आहे. ब्लाऊज पीस ही तुम्ही पाहू शकता, जसं कॅटलॉग मध्ये दाखवले तसेच पद्धतीचं तुम्हाला ब्लाऊज पीस आहे का नाहीये ते कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. हा पहा, blouse piece colour design variation perfectly मिळणार आहे. आणि असे कॅटलॉगनी पण लोक बिझनेस करत आहे. ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्ही विकू शकता.
किंवा स्वतःची लिंक जनरेट करून त्या प्लॅटफॉर्मवर तुम्ही कलेक्शन अपडेट करू शकता. कमीत कमी दरामध्ये जर बिझनेस करायचा असेल तर तुम्ही फॅक्टरी संग जोडू शकता. ajmera fashion एक अशी ब्रँड आहे जी डायरेक्टली तुम्हाला देते. एक छोटासा हाऊस वाईफ आहे किंवा एक छोटंसं व्यापारी आहे किंवा जे गावात गावात विक्री करत आहे किंवा मी तुम्हाला सांगते एक आर्मी पर्सन आहे, रिटायर झालेले, ते काही बिझनेसला जनरेट करत आहे किंवा इन्कम जनरेट करायचा विचार करत आहे, तर ajmera fashion किंवा कपड्याचा व्यवसाय बेस्ट व्यवसाय तो तुम्ही करू शकता. डिस्क्रिप्शनवर ॲड्रेस वगैरे दिलेले आहे, कलेक्शनची लिंक वगैरे दिलेली आहे, स्क्रीनवर नंबर आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर तुम्हाला अजून काही माहिती पाहिजे असेल ना, नक्की तुम्ही ajmera fashion Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण माहिती मिळेल, बिझनेस रिगार्डिंग कशा पद्धतीने ग्रो करणार, किती मार्जिन घेणार, संपूर्ण माहिती तुम्हाला तिथे मिळून जाणार आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये ajmera fashion. तुमचं सर्वांचं धन्यवाद.